घाण आहे, हात नाही लावा गाडीला.
गाया आहे, गाया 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 अनुडिया.
ए बघ, ए बाय, घाण कशी हात लावती बघ. हिला मारते ना आता, ऐकतच नाही अजिबात.
गाया दीदी, तू इथं हर.
ए बघ, आजी बोलवते. हे बघ, आजी खाऊ दे तिचा. पळ. बघ तिकडे, तिकडे हे बघ तिकडे. अरे इथे पण आहे. हळूहळू पडशील, पडशील, पडशील.
पकडा पकडा अन्वीला, पकडा पकडा.
ओयो, लागलं, लागलं का? कशाला जावं तिकडं? हा, बस बस, आता केलं झालं, शांत बस. दोंडेकडे जाती लागलं म्हणून लय शानी आहेस तू. हा. आजी काय करते तिकडं? होय, आजी काय करते?
अनु, अनु, चल मी तुला पकडतो. ए पकडला रे, पकडला अन्वीला, पकडा रे, पकडा.
तिकडे नको जाऊ. ए, तिला आण तिकडून, इकडे लवकर. हा, इकडे घे. ए अनु, इकडे ये अनु. ए Anvi, इकडे. पडशील खाली, दगड बघ ना तू. ए, इकडे ये. ते सारखं का पळते का तिकडं? इकडे आणू तू.